10व्या शतकामध्ये उत्तर भारतामध्ये एक वर्धन घराणं म्हणून होऊन गेलेलं आणि या वर्धन घराण्याचा राजा होता राजा हर्षवर्धन.
ओ.
हा, आणि या राजा हर्षवर्धनची अशी स्टोरी आहे की म्हणजे हा म्हणजे सर्वात आधी बोलायचं तर वर्धन घराणे हे खूप श्रीमंत घराणं होतं उत्तरेतलं. आणि हा जो राजा हर्षवर्धन होता त्याची ही राजधानी होती आणि वर्धन घराण्याची राजधानी होती कन्नौज. आणि हा राजा हर्षवर्धन जो आपण कुंभमेळा भरतो, आपण बोलतो, भारतामध्ये पहिला कुंभमेळा कोणी भरवला असेल तर या राजा हर्षवर्धनने. याच्यावर एक आपण स्पेशल एपिसोड बनवूच वर्धन घराणा आणि राजा हर्षवर्धनवर.
ओ. नक्की.
तर यांची राजधानी होती कन्नौज आणि उत्तर भारतातलं आर्थिकरित्या सर्वात समृद्ध शहर होतं कन्नौज. तर या कन्नौज शहरासाठी त्रिपक्षीय संघर्ष चालू होता. त्रिपक्षीय संघर्ष म्हणजे राष्ट्रकूट घराणं, पाल घराणं आणि प्रतिहार घराणं यांच्या आपापसात युद्ध चालू होते हे शहर जिंकण्यासाठी. आणि हे त्यांचं 150 ते 200 वर्ष यांचं युद्ध चालू राहतं.
एक शहर जिंकण्यासाठी.
एक शहर जिंकण्यासाठी. आणि हा